shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने सेलू येथे राज्यस्तरीय तालुका पत्रकार संघ अध्यक्ष मेळावा व आदर्श तालुका पत्रकार पुरस्कार प्रदान सोहळा होणार आहे. यात सहभागी होण्यासाठी निघालेल्या पुणे ते सेलू पत्रकार एकता रॅलीचे अहिल्यानगर शहरात जिल्ह्यातील पत्रकारांच्या वतीने स्वागत करण्यात आले. परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या रॅलीत सहभागी असलेले पदाधिकारी, सहकारी व पत्रकारांचा नगर पुणे महामार्गावरील सी एस आर डी महाविद्यालयासमोर स्वागत करण्यात आले. तपोवन रोड हॉटेल राजनंदिनी एकविरा चौक ते पारिजात चौक, राजनंदिनी ते लेखानगर मार्ग, सरस्वती शाळा ते तलाठी कार्यालय ते बंधन लॉन ते नगर मनमाड रोडच्या मार्किंग व रोडचे काम चालू करण्याबाबत गेल्या अनेक महिन्यांपासून आपणास व पालिका अधिकाऱ्यांशी अनेकदा पाठपुरावे करून देखील रस्त्याचे काम होत नाही. या कामासाठी आमदार संग्राम जगताप यांनी मोठा निधी राज्य शासनाकडून उपलब्ध करून दिला असून देखील सदरील काम चालू नाही. काम चालू नसल्याचे कारण ठेकेदाराला विचारल्यास आम्हाला रोड मार्किंग मिळाली नाही. रस्त्याची वर्क ऑर्डर होऊन अनेक महिने गेले तरी देखील अजून रोड मार्किंग मिळत नाही. शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या माझ्या प्रभागात डीपी रस्त्याची कामे मंजूर असून ती मनपा प्रशासनाच्या उदासीनतेमुळे प्रलंबित पडली आहेत. ही रस्त्यांची कामे पूर्ण झाल्यानंतर मॉडेल रस्ते म्हणून ओळखले जातील, मात्र याचे सोयरसुद्धा या अधिकाऱ्यांना नाही, अशी भावना मनपा विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी व्यक्त केली आहे. घर आणि नोकरी अशी दुहेरी कसरत पेलताना अनेकदा स्त्रीला मानसिक तणावाला सामोरे जावे लागते. अशा वेळी वर्षातून एकदा तरी मकर संक्रांती महिलांसाठी विरंगुळा क्षण ठरते. नोकरीनिमित्त घराबाहेर पडणाऱ्या स्त्रीला मकर संक्रांतीनिमित्त दोन क्षण विरंगुळ्याचे मिळाल्याने त्या सुद्धा उत्साहाने त्यात सहभागी होतात. विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी हळदी कुंकुम हे महिलांच्या दृष्टीने महत्त्वाचा सण आहे. अशा सणासमारंभात जीवन आनंदी होते. प्रभाग पंधरा मधील महिलांसाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवून महिलांच्या उन्नतीसाठी काम करत आहे. त्यातून महिलांचा सर्वांगीण विकास साधत आहे, असे प्रतिपादन माजी नगरसेविका सुवर्णा जाधव यांनी केले. अहिल्यानगर जिल्हा फुटबॉल लीग स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस ही मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या पार पडली. ahmednagar महाविद्यालयाच्या मैदानावर झालेल्या या स्पर्धेत सिनियर व्हिजनमधील दहा संघांनी सहभाग नोंदविला होता. स्पर्धेतील पंचेचाळीस सामने हे लीग पद्धतीने खेळण्यात आले. यामध्ये एकशे पन्नास गोल नोंदविले गेले. कराळे क्लब हाऊस संघाने विजेतेपद तर सुमन एंटरप्राइजेस फुटबॉल क्लबने उपविजेतेपद पटकावले आहे. विजेत्या संघात चषक एकवीस हजार रुपये रोख व उपविजेत्या संघात चषक पंधरा हजार रुपये रोख पारितोषिक देण्यात आले.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची अहिल्यानगरमध्ये झालेल्या दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाच्या वार्षिक सर्वसाधारण सभा राज्य अध्यक्ष माजी खासदार रामदास तडस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये राज्य कुस्तीगीर संघाच्या उपाध्यक्षपदी अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी राज्य कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, उपाध्यक्ष प्राध्यापक पैलवान विलास कुथुरे, पैलवान हनुमंत गावडे, महाराष्ट्र केसरी पैलवान बापू लोखंडे, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ आदींसह राज्यातील पदाधिकारी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.